हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर लग्न आता झालेलं आहे आणि आता शेवटचा क्षण म्हणजे निरोपाचा क्षण असतो, नवरीच्या पाठवणीचा क्षण. तर सगळेजण थांबले होते इथं, तिथं चालली होती त्या वराडाची बस निघायचं चाललं होतं तिथं. आणि त्यानंतर मग नवरी पाठवणी करायची वेळ येत होती. तर आता चला, बरोबर संध्याकाळच्या वेळेला अजिबात पाऊस वगैरे काहीच नव्हता. संध्याकाळी पाऊस सगळा थांबला होता आणि छान असं हे झालं होतं, क्लायमेट वगैरे झालं होतं, मस्त वाटत होतं वातावरण वगैरे त्यात. आणि त्यात संध्याकाळचं लग्न छान वाटतं. संध्याकाळचं लग्न तसं म्हणायला फोटो वगैरे काढण्यातच भरपूर वेळ गेला. वराड जवळचं असल्यामुळे पाटसला लग्न होतं आणि वराड होतं पुण्याचं, त्याच्यामुळे मग जास्त काय त्यांना हे नव्हतं. 1-2 तासामध्ये ते जाणार होते, पुण्याला पोहोचणार होतील, त्याच्यामुळे त्यांनी काही एवढी घाई नव्हती केली. तरी पण इथं वाजले होते 7:30 वाजून गेले होते, 8 वाजत आले होते. 8-8:30 वाजता वराडाची बस निघाली. त्यानंतर मग तिथून पुढे नवरीच्या निरोपाचा क्षण, लगोलगच नवरीचा निरोप पण होईलच. आणि त्यानंतर मग आम्ही इथं इतक्या वेळ थांबलो होतो, पहिल्यांदाच एवढा वेळ आम्ही इथं लग्नाच्या ठिकाणी थांबलो होतो. नाही तर कुठंतरी लग्नाला आम्ही गेलो ना तर लगेच लग्न झालं की लगेचच आम्ही निघत असतो. तर इथं सगळं इमोशनल मोमेंट होता, रडायचा क्षण होता आणि ते बघून सगळ्यांना रडू येत होतं. नवरीचं, तिच्या आईवडिलांचं, तिचं, ते सगळ्यांचं इमोशनल हे बघून मला सगळ्यांना रडायला येत होतं आपोआपच.
पाठवायचं का?
चला आतमध्ये, आतमध्ये चल, आतमध्ये चल.
मावशी.
मागून रडू नाही. मामी उलट ती चांगलं, पण आता मागे रडायचं उलट चांगलं झालं. पाठीमागे रडव नाही. तुम्हाला तर कळतं का नाही एवढं?
मावशी.
ते उलट चांगलं झालं ना, गेली ना आता, पाठीमागे रडायचं नाही.
म्हणून नाही तुझं नाव.
अहो, पाठीमागे रडव नाही. आता ती गेली ना आता पाठीमागे. ते अजून तर गेली ना, इथंच आहे तू.
काही नाही.
उलट चांगलं.
चांगलं गेली गेली. चांगलं आहे ना, उलट चांगली गेली ना. रडायचं का?
काय म्हणले ते, तुला काय म्हणली तू मगाशी?
काय काय नाही. 9 वाजलेत आता, 9. सगळी झाडून गेली, आम्ही बसलोय. किती माणसं आहे बघा, मोजा. एक, दोन, तीन, चार, मी पाच, सहा, सात, आठ आणि ती एक नऊ, ती बारकी एक 10. 10-12 माणसं राहिलेत माझे.
10-12 म्हणजे दोन गाडीची माणसं राहिली.
घरातलीच माणसं आहेत म्हणा. आता दोन गाड्या येतील आणि आम्हाला घेऊन जातील. आता वर इथं बसायचं आम्ही. हे असं बघत. लाईट सुद्धा विझवली. आता हे फक्त मोकळं असं बघायचं. इथं नवरा नवरी होते, फोटो काढले होते.
चपला कुठं कुणाच्या राहिल्या?
बुट बारकीच आहे.
सगळे दरवाजा वगैरे लावून गेले.
माझं हे बघितोय माझं. दोन्ही पण घेऊन यायचं पटकन.
लग्न किती वाजता झाले? 3:30ला लागलं का लग्न? 4ला लग्न लागलं.
बघा.
आता वाजलेत 9.
5 तास.
गाडी आली आपली, चला.
चला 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 चला.
आपली गाडी आली, ये ये.
चला.
आता आपण
गाडी आली आमची.
गाडी.
चला.
मग जाऊन शोधायचे दोन्ही बुट, नाही तर बस.
दोन्ही गाड्या आलेल्या आहेत आता. चला, हा, चला चला, आलो आलो आलो.
ओटीचं सामान आहे.